महाड तालुक्यातील सरकारी निम सरकारी शिक्षक शिक्षकेतर आणि नगरपालिका कर्मचाऱ्यांनी आज आपल्या न्याय मागण्यांसाठी महाड पंचायत समितीसमोर धरणे सत्याग्रह आंदोलन केलं सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या सत्रात दोन तास हे आंदोलन करण्यात आलं अर्थात आज सकाळच्या सत्रामध्ये दोन तास आंदोलन करण्यात आलं आंदोलनादरम्यान कर्मचाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत सरकारकडे सतरा प्रमुख मागण्या मांडल्या आहेत यामध्ये जुनी पेन्शन योजना लागू करणं वेतन वाढ कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करणं रिक्त पदे भरती आणि सेवा सुरक्षा यांसारख्या महत्वाच्या मागण्यांचा यामध्ये समावेश आहे महाड पंचायत समितीसमोर मोठ्या संख्येने कर्मचारी एकवटले होते घोषणाबाजी करत सरकारच्या धोरणांचा निषेधही करण्यात आला कर्मचाऱ्यांचे प्रतिनिधी प्रशासनाला निवेदन सादर करून तातडीनं तोडगा काढण्याची मागणीही केली आहे सरकारने जर यावर त्वरित पावले उचलली नाहीत तर पुढच्या टप्प्यामध्ये अधिक तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा कर्मचारी संघटनांनी दिलाय पाहुयात ग्रामविकास अधिकारी हे नेमकं काय म्हणाले रोजी दोन तासाचा प्रशासनाला ज्ञात करण्यासाठी दोन तासाचं आम्ही धरणे आंदोलन यांचं आयोजन केलेलं आहे प्रशासनाकडे विविध मागण्यांसाठी वारंवार आम्ही आमचा पाठपुरावा करत असताना राज्य संघटना करत आहे परंतु आमच्या मागणीकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे परंतु भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याच्या दृष्टिकोनातून आणि प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज सव्वीस सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आज पंचायत समिती आणि विविध महाराष्ट्रातील सगळ्या तहसील कार्यालय असतील कलेक्टर कार्यालय असतील पंचायत समिती जिल्हा परिषद अशा प्रत्येक विविध ठिकाणी शासकीय कर्मचारी सर्व संघटनेचे पदाधिकारी हे आज आंदोलन शासनाला निदर्श आणण्यासाठी दोन तासाचं धन्य आंदोलन करतात आमच्या त्या प्रमुख मागण्या आहेत ती जु नवीन पेन्शन बंद करून जुनी पेन्शन योजना लागू करणं ह्या आमचं प्रामुख्याने मागणी आहे तशा विविध आमच्या मागण्या तशा आहेतच परंतु याच्यामुळे खऱ्या अर्थामध्ये आमचा तीनशे त्रेपन्नचा गुन्हे दाखल असेल तो संदर्भाचा आहे कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या आहेतच त्याच्यामध्ये परंतु सी आर पी एफ आर आर डी आर जो कायदा आहे तो खूप कर्मचाऱ्यांना जाचक आहे तो रद्द करण्यात यावा त्याचप्रमाणे कॅशलेस पूर्णपणे कर्मचाऱ्यांना कॅशलेस व्यवस्था आरोग्याची सेवा मिळावी या दृष्टिकोनातून आहे कंत्राटीकरण मोठ्या प्रमाणात होत आहे ते कंत्राटीकरण रद्द करून शासकीय सेवेमध्ये मोठ्या प्रमाणात भरती करावी ही शासनाची आमची विविध मागणी आहे धन्यवाद